नमस्कार शेतकरी बांधवांनो, अं, तुमचं नाव काय आहे?
माझं नाम बंडू तिमाजी इरले.
बंडू तिमाजी इरले यांच्या शेतावर आपण दहा तारखेला ड्रॅगन प्लस सेवन स्टारचं डेमो देण्यात आलं होतं. आज ह्या अं, चवड्याची शेंग अं, चवडी शेंग हे खूप लांब येत आहे. अं, तर तुम्हाला कसं वाटत आहे?
हां, चांगला वाटेल, लंबी आहे शेंग, चांगली आहे.
आधी किती फुटाची शेंग होत होती?
आधी ते एक फुटाची.
एक फुटाची. आता बघा जवळपास अडीच फुटाची शेंग आहे यांची.
चौदा तारीख.
हा, चौदा तारखेला मारलं, आज एकोणीस तारीख.
आजची एकोणीस तारीख.
एकोणीस.
हा.
हे बघा, चवळीच्या शेंगा किती लांब आहे. अशा शेंगा तुम्ही आजपर्यंत अजूनही नाही पाहिल्या. या शेंगा मला पहिली पहिल्यांदा पाहिल्या मी आणि किती छान आहे, चांगले आहे आणि पूर्ण कवळ्या शेंगा आहे. या शेंगा जास्तीत जास्त आठ ते दहा एका पावापर्यंत भरतात, दोनशे पन्नास ग्राम. जिल्हा भंडारा या गावामध्ये मी आलो आहे एका शेतामध्ये. त्या शेतामध्ये आमचं प्रॉडक्ट वापरलेलं आहे से सेवन स्टार. त्या स्टारचा रिझल्ट या शेंगाचा, चवळीच्या शेंगा, या शेंगाची लांब लांबाई आहे अडीच फूट ते दोन फूटच्या जवळपास. इतक्या लांब शेंगा मी आधी पहिल्यांदा पाहिला पाहिलेले आहे मी. आणि तुम्ही सगळेजण हे प्रोडक्ट वापरा.